पण तुकाराम महाराज स्वतःला लेक म्हणून घेतात. तुकाराम महाराज आहेत पुरुष आणि मी स्वतः संतांची लाडकी लेक आहे, म्हणजे एक स्त्री आहे असं म्हणून घेतात. असं का बरं? हे पुरुषाची भाषा पुरुषाला शोभते, महिलांची भाषा महिलांना शोभते. जर माणूस महिलांसारखं बोलू लागला तर लोक त्याची टिंगल उडवतात की नाही? तुकाराम महाराज कसे काय म्हणतात मी संतांची लेक आहे? त्याचं उत्तर असं आहे, तुकाराम महाराज म्हणतात कधी कधी गुणसाम्यता असते, त्याला वेदांतात गौणी वृत्ती म्हणतात. आपल्या गावात जर एखादा धाडशी माणूस असेल, कुणालाच घाबरत नसेल, तर लोक म्हणतात हा आमच्या गावचा वाघ आहे. वाघ आहे म्हणजे त्याला चार पाय आहेत का? त्याला सुळे दात आहेत का? मग वाघ का म्हणतात? वाघासारखा त्याचा स्वभाव आहे. त्याच्या ठिकाणी शूरता आणि क्रूरता हे दोन गुण असल्यामुळे माणूस जरी असला तरी त्याला वाघ म्हटलं जातं. तसं तुकाराम महाराज म्हणतात माझ्या ठिकाणी मी पुरुष जरी असलो तर महिलांच्या ठिकाणी जे गुण असतात ते माझ्या ठिकाणी आहेत. स्त्रीच्या ठिकाणी कोणता गुण असतो? पहिला गुण तुकाराम महाराज म्हणतात स्त्रीच्या जीवनामध्ये चातुर्य, व्यवहार चातुर्य लवकर येतं. म्हणजे एकाच घरात दहा बारा वर्षाचा मुलगा आणि त्याची दहा वर्षाची समजा बहीण आहे, बहीण भाऊ दोघंही आहेत आणि दुपारच्या वेळी पाहुणे आले घरी आणि आईनं सांगितलं मुलीला की बाई जा लवकर आणि शेजारच्या मावशीकडून आपल्याला चहाला कपभर दूध घेऊन ये. मग ती पाच रुपयाचा ठोकळा देते, तांब्या देते आणि मुलगी पाहुण्यांच्या समोरून जाते आणि दूध घेऊन येते, पण पाहुण्यांना कळू देत नाही मी कशासाठी बाहेर गेले होते आणि काय घेऊन आले. ते बरोबर तांब्या झाकून नेते, बरोबर की नाही? आता हेच काम तिच्या भावाला सांगितलं, बारा वर्षाचा तो, त्याला सांगितलं जा रे बाळा शेजारच्या मावशीकडून दूध घेऊन ये. तो जातो, पण कसा तांब्या झाकून नेत नाही, तो पाच रुपयाचा ठोकळा तांब्यात टाकतो आणि तांब्या वाजवत घेऊन जातो पाहुण्यांच्या पुढं. म्हणजे मुलगी लहान आहे दोन वर्षांनी, पण तिला व्यवहार कसा करावा हे लवकर कळतं. आणि मुलगा मोठा जरी असला तरी त्याला व्यवहार चातुर्य तेवढ्या लवकर येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही सुद्धा लवकर शहाणे झालो. तुकाराम महाराज वयाच्या शेवटच्या काळात शहाणे झाले नाही. तुकाराम महाराज म्हणतात जो परमार्थाला लवकर लागला त्याचं वय कमी असेल पण तो खरोखर शहाणा असतो. शहाणा तो धनी घेतो येथे, ए, शहाणा तो धनी घेतो येथे.
शहाणा तो धनी घेतो येथे, शहाणा तो धनी घेतो येथे. तुका म्हणे सुखे आहे सर्व गुणी, आहे सर्व गुणी. तुका म्हणे
हो, तुकाराम महाराज म्हणतात आम्हाला लवकर कळलं कुठे काय करावं. माणूस वय वाढल्याने त्याची किंमत होत नाही, तो किती शहाणा झाला याच्यावर त्याच्या जीवनाची किंमत असते. एक राजा आणि राजाचा सेवा सेवा करणारा एक त्याचा हुशार राजाचा सेवक. रोजची ठरलेली वेळ होती सेवकाची, दहा म्हणा अकरा वाजलेले, बरोबर रोजच्या पेक्षा अर्धा तास उशीर आला राजाचा सेवक. राजा म्हटला, का रे तुला उशीर का झाला? तो म्हटला, महाराज उशीर होण्याचं कारण मला आपल्या गावातल्या मंदिरात एक आश्चर्य दिसलं. म्हणे काय आश्चर्य दिसलं? तो सेवक म्हटला, महाराज मला ऐंशी वर्षाचा मुलगा दिसला आणि दहा वर्षाचा म्हातारा माणूस दिसला. राजा म्हटला, असं कसं होईल, दहा वर्षाचा म्हातारा आणि ऐंशी वर्षाचा मुलगा? तो म्हटला, मला पाहिजे. तो म्हटला, चला दाखवतो. राजाला घेऊन आला. मंदिरात ऐंशी वर्षाची म्हातारी माणसं बसले होते आणि ते पत्ते खेळत होते आणि दहा वर्षाचा मुलगा हरिपाठ वाचत बसला होता. तो सेवक म्हटला, महाराज हे ऐंशी वर्षाचे जरी झाले तर यांना मंदिरात बसून काय करावं हे अजून कळलं नाही, म्हणून हे पोरच आहेत आणि हा दहा वर्षाचाच आहे, पण ह्याला मंदिरात बसून काय करावं हे कळलं म्हणून हा म्हाताऱ्या माणसा इतका शहाणा आहे. विठ्ठल. हो हो तुकाराम महाराज म्हणतात आम्ही शहाणे झालो आणि आमच्या आयुष्याचा नाश होऊ दिला नाही आम्ही. तुकोबारायांनी लोकांना सांगितलं, बाबा आपल्या आयुष्याचा नाश होतो कशाने? जर नुसताच आपण संसार करत बसलो तर आपलं आयुष्य वायाला जातं आणि काहीतरी त्या संसाराला जोडून परमार्थ केला तर आयुष्य आपलं कामाला लागतं. म्हणजे ज्यासाठी देवाने आपल्याला जन्म दिला ते साध्य होतं. आपण जर जे ज्यासाठी जन्म मिळाला ते साध्य केलं नाही तर जन्म वायाला जातो. आमचे श्री गुरु राऊत महाराज दृष्टांत सांगतात, बोलू नका. श्री गुरु राऊत महाराजांनी सांगितलेला दृष्टांत सांगतो. एका गावामध्ये श्रीमंत माणूस आणि त्याची मुलगी पुण्या मुंबई सारख्या शहरात दिलेली. जावाई मोठ्या कंपनीत कामाला होता. लग्नाला सहा वर्ष झाले पण जावाईच्या कंपनीला सुट्टी मिळाली नाही. सहा वर्ष गावाकडे जावाई आले नाही सासरवाडीला. आणि मग सासरे सारखे आग्रह करायचे, एकदा तरी या, एकदा तरी या. मग जावयांनी सांगितलं, मामाजी येतो मी, या वर्षीच्या दिवाळीला मला एक दिवसाची सुट्टी आहे. आणि मग सहा वर्षांनी श्रीमंत माणसाचा जावई येतोय म्हटल्यावर त्यांनी फार मोठा कार्यक्रम ठेवला.
सगळा आपला बाळापूर तालुका जेवायला सांगितला. बाळापूरच आहे ना आपल्याला, वा, सगळा तालुका जेवायला सांगितला. मोठ्या महाराजांचं कीर्तन ठेवलं, मोठा कार्यक्रम. कशासाठी? जावयाचं स्वागत करण्यासाठी. आणि बरोबर सकाळी दहा वाजता एस टी येत होती शेगाववरून. आणि मग दहा वाजता सगळे गावकरी स्वागताला थांबले की आता एस टीतून येतील पाहुणे, त्यांचं स्वागत करू. आणि सगळं गाव थांबलं. एस टी आली, पण एस टीतून एक एक माणूस उतरत होता, पण पाहुणे काही दिसेना, म्हणजे जावाई काही दिसेना. सगळी एस टी रिकामी झाली, जावाई आले नाही. मग कंडक्टरला विचारलं, का हो आमचे पाहुणे येणार होते? ते म्हटले ते आले नाही, पण त्यांनी चिठ्ठी पाठवली म्हणे. मग ती चिठ्ठी वाचली, चिठ्ठीवर असं लिहिलं होतं की मामाजी मी निघालो, पण अर्जंट आमच्या कंपनीची मीटिंग निघाली, त्यामुळं मी काही येऊ शकलो नाही. वा, चिठ्ठी वाचली, वाईट वाटलं. पण स्वयंपाक तयार होता, सगळ्या तालुक्यातली मोठी मोठी माणसं जेवायला बोलवलेली. मग आता स्वयंपाक तर वाया जाऊ देता येत नाही ना. पंक्ती बसल्या, सगळं आनंदाने पदार्थ वाढले. किती पदार्थ केले होते सांगू का? मी सांगतो, तुम्ही मोजा. बेसन दळक रंजा, बुंदी श्रीखंड पुऱ्या ताजा, शर्करा दधी नवनीत आजा, सांडगे वडे पापड भाज्या. किती झाले? मोजले नाही का? नाही, परत नाही म्हणणार. सोळा. बा, मी शेवटी भाजी नाही भाज्या म्हणलो. मग भाज्या म्हणल्यावर एक का किती? अनेक झाले, त्यामुळे ते मोजता येणार नाही. असे अनेक पदार्थ केलेले वाढले, सगळे लोक आनंदानं जेवले, सगळा कार्यक्रम व्यवस्थित झाला. पण ती जी सासूबाई होती त्या घराची मालकीन, ती म्हणायची सगळं केलं पण वाया गेलं, सगळं केलं पण वाया गेलं. गावातल्या बाया म्हणल्या, अगं एक शीत वाया गेलं नाही, वाया गेलं काय म्हणती? ती म्हटली ते खरं आहे, पण ज्याच्यासाठी केलं होतं तो आला नाही ना, म्हणून वाया गेलं. तसं तुकाराम महाराज म्हणतात, आपण सगळा प्रपंच केला, घर बांधलं, मुलं बाळ चांगली घडवली, सगळं केलं, पण आपल्या जीवनात जर आपण परमार्थच केला नाही तर मग सगळं केलं पण वाया गेलं. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हाला मी पुन्हा पुन्हा हेच सांगतो की आयुष्य ज्याच्यासाठी मिळालं ते करा, आयुष्य वाया जाऊ देऊ नका. आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश,
आता
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
नका करू आयुष्याचा नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे हो, तुकोबाराय म्हणतात आम्ही शहाणे झालो, आमचं आयुष्य आम्ही वाया जाऊ दिलं नाही. पहिला गुण चातुर्य आमच्या ठिकाणी आहे. दुसरा स्त्रीच्या ठिकाणी असलेला गुण तिच्या जीवनामध्ये त्याग असतो. त्याग म्हणजे सोडून देण्याची भावना. ज्या आई वडिलांच्या घरी दहा वीस वर्ष राहते, विवाह झाला की एका क्षणात ते घर सोडून सासरी निघून जाते. सोडून देण्याची भावना. नुसतं घर सोडत नाही, तिचं नाव सुद्धा पूर्वीचं राहत नाही. नाव सुद्धा बदलतात की नाही? बर, नवऱ्याच्या घरी आली की सत्ता तिची काही नाही, शरीर तिचं असतं पण सत्ता सगळी मालकाची असते. सत्ता धन्याची की जी मायबाप, नाथ महाराज म्हणतात. पाय हिचे असतात पण पायातलं पैंजण त्याच्या नावचं असतं. कपाळ हिचं असतं पण कपाळावरचं कुंकू बोला की त्याच्या नावचं. बर, कान हिचे असतात पण कानातली नथ, ऐकताय ना तुम्ही? कानात काय असते? नथ. तुम्ही ऐकताय की नाही हे पाहिलं बरं. बर बर, कान हिचे पण कानातली कुंडल म्हणा, कानातली फुलं, कानातले झुंबर हे त्याच्या नावचे. गळा हिचा पण गळ्यातलं मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं त्याच्या नावचं. म्हणजे शरीर जरी हिचं असलं तरी स्वतःवर तिची सत्ता नाही, सगळी त्याची सत्ता. तसं तुकाराम महाराज म्हणतात आम्ही सुद्धा आमच्या जीवनावर आमची सत्ता ठेवली नाही, सगळी आम्ही देवावर भार घालून दिला. घालून भार राहिलो
घालूनिया भार राहिलो निश्चिंती.
हो, हो, तुकाराम महाराज म्हणतात आम्ही आमच्या जीवनावर आमची काहीही सत्ता ठेवली नाही. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. तसं आम्ही आमचं जीवन सगळं देवाच्या पांडुरंगाच्या पायावर वाहून दिलंय. हा त्याग स्त्रीच्या जीवनातला आमच्या जीवनात आहे. आणखी स्त्रीच्या जीवनात काय असतं? कष्ट करण्याची भावना. ती घरात राहते, इतरही लोक राहतात, पण स्त्री जेवढी कष्ट करते तेवढी माणसं करत नाही. आता या मुलांना विचारतो, हा मुलांना, घरात स्वयंपाक कोण करतं, आई की बाबा? मोठ्याने सांगा ना. आई. बर. स्वयंपाक झाल्यावर भांडे कोण घासतं? आई. बर. घरातली देवपूजा कोण करतं? खरं सांगा, शास्त्र असं सांगता, लक्ष देऊ नका. घरातली देवपूजा ही घर मालकानं केली पाहिजे, घरातल्या महिलांनी नाही. घरातली देवपूजा गावातली नाही सांगत, गावातली कोण तुमचं नियोजन असेल त्यांच्याकडे द्या, पण आपल्या घरातल्या देवघराची पूजा घरातल्या घरमालकानेच केली पाहिजे असं शास्त्र आहे. पण ते सुद्धा आपण कुणाला करायला होतो? बस यांनाच करायला होतो. सगळी कामं कोण करतं? महिला मंडळी. बरं, स्वयंपाक त्या करतात, भांडे त्या घासतात, आणि जेवायला आधी कोण बसतं रे? बाबा. बघा, पोरं हुशार आहे, ते खोटं बोलणार नाही. बस, तुकाराम महाराज म्हणतात स्त्रीच्या जीवनात जशी कष्ट करण्याची वृत्ती असते तीच वृत्ती आमच्या जीवनात आहे. आम्ही जीवनात कधी आळस केला नाही, कामाचा कधी आळस येऊ दिला नाही, कष्ट करण्याची कधी लाज वाटू दिली नाही. ठाकला तो काही केला उपकार, केले हे शरीर कष्ट उनी, केले हे शरीर कष्ट उनी.
हो, तेव्हा आमच्या ठिकाणी कष्ट करण्याची वृत्ती, संतांची सेविली तीर्थ पायवणी, लाज नाही म्हणी येऊ दिली. तुकोबाराय म्हणतात जसं तिच्या जीवनात कष्ट करण्याची प्रवृत्ती तशी आम्ही सुद्धा आमच्या आयुष्यभर जेव्हा जेव्हा आम्हाला संधी मिळाली दीन दुबळ्यांची सेवा करण्याची, आम्ही ती संधी सोडली नाही, सगळ्यांसाठी कष्ट करत राहिलो. आणखी एक गुण आहे तेवढा सांगतो आणि थांबतो. तुकाराम महाराज म्हणतात स्त्रीच्या जीवनात आणखी एक गुण असतो, जर पती पत्नीचं भांडण लागलं तर बोलायला कोण पुढे असतं रे? मुलांना सांगा, आई बाबांचं भांडण लागलं तर भांडणात जास्त कोण बोलतं? म्हणजे जिंकतं कोण रोज भांडणात? त्यांना यांना उत्तर माहिती आहे पण हे बोलायला घाबरतात. तुम्ही सांगा. आई जिंकते, भांडणं किती होऊ द्या पण आई बाबाला बोलायला ऐकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात जसं स्त्रीच्या जीवनात भांडण करण्याची सुद्धा एक वेगळी शक्ती असते ना, तसं देवाशी भांडण लागलं आम्ही देवाला सुद्धा भांडण करायला ऐकत नाही. तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये देवाशी भांडण केलेले कितीतरी अभंग आहेत आणि त्या भांडणामध्ये तुकाराम महाराजच जिंकले. असे अनेक गुण तुकोबाराय म्हणतात स्त्रीचे आमच्या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सुद्धा पुरुष जरी असलो तरी या संतांची मी लाडकी लेकच आहे असं महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
मजवरी कृपा बहुता मजवरी कृपा मजवरी कृपा बहुतांची, बहुतांची, बहुतांची लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी.